Hi friends, Herambha food and नेचरमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रेस्टॉरंट स्टाईल mushroom ग्रेव्ही बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. 10 ते 15 mushroom, 10 ते 15 काजूगर, 4 बारीक कापलेले कांदे, 2 बारीक कापलेले टोमॅटो, 2 चमचे आलं लसूण पेस्ट, 1 चमचा लाल मिरची पूड, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा जिरे, 1 तमालपत्र, 1 हिरवी वेलची आणि 1 इंच दालचिनीचा तुकडा, 1 चमचा मीठ आणि 2 चमचे तेल. mushroom ग्रेव्हीसाठी आपल्याला काजूची पेस्ट बनवायची आहे. त्यासाठी काजूगर 10 ते 15 मिनिटांसाठी पाण्यात भिजत ठेवते. तोपर्यंत आपण mushroom धुवून कापून घेणार आहोत. mushroom आपण कापून घेतलेले आहेत. आता आपण काजूची पेस्ट तयार करूया. भिजलेले काजू मिक्सर जारमध्ये घालून त्यात फक्त 1 ते 2 चमचे पाणी घातलं आहे. काजूची पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण पुढील प्रोसेस सुरू करूया. एका पॅनमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला मध्यम आचेवर गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यावर त्यात अर्धा चमचा जिरे घालूया. जिरे थोडंसं लालसर झाल्यावर त्यात आपण तमालपत्र, वेलची आणि दालचिनीचा तुकडा घालणार आहोत. खड्या मसाल्यामुळे mushroom ग्रेव्हीला मसालेदार खमंग चव येते. त्यानंतर त्यात कापलेला कांदा घालून घेणार आहोत. कांदा आपल्याला 2 मिनिटं मध्यम आचेवर परतून घ्यायचा आहे.
कांदा हलका गुलाबी झाल्यावर त्यात आलं लसूण पेस्ट घालूया. आलं लसूण पेस्ट नीट मिसळून घेणार आहोत आणि 1 ते 2 मिनटं पुन्हा परतून घेऊया. त्यानंतर त्यात बारीक चिरलेला टोमॅटो घालते. टोमॅटो घालून आपल्याला 1 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात मीठ घालून घेऊया. त्याचबरोबर लाल मिरची पूड आणि गरम मसालासुद्धा घालून घेते. 1 ते 2 मिनटं नीट परतून घेऊया, म्हणजे मसाला चांगल्या प्रकारे एकजीव होईल. आता आपण काजूची पेस्ट घालून घेणार आहोत. काजूची पेस्ट नीट मिसळून घेणार आहोत. त्यानंतर त्यात अर्धी वाटी पाणी घालून घेते आणि नीट मिसळून घेते. आता हे तयार झालेलं मिश्रण आपल्याला एक उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिटांमध्ये मिश्रणाला चांगली उकळी येते. आता आपण त्यात कापलेले mushroom घालून घेऊया. mushroom घालून नीट मिसळून घेणार आहोत. आता झाकण ठेवून आपल्याला mushroom 8 ते 10 मिनिटं शिजवून घ्यायचे आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. 8 ते 10 मिनिटांमध्ये mushroom चांगल्या प्रकारे शिजलेले आहेत. आता आपण त्यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. अशा प्रकारे टेस्टी mushroom मसाला ग्रेव्ही तयार झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.